कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
नमस्कार, मी सागर कदम, तुम्ही पाहत आहात माझे कोकण. आज माझे कोकणला 6 वर्ष पूर्ण झाली. आज माझे कोकणचा 6वा वर्धापन दिन. तुम्ही करत असलेल्या प्रेमामुळे आणि सहकार्यामुळे आपण कोकणातील एक अग्रगण्य असे न्यूज चॅनल म्हणून नावारूपास आलो आहोत. त्यासाठी तुम्हा सर्वांचे म्हणजेच माझे कोकणच्या सर्व प्रेक्षकांचे मनपूर्वक आभार. बातमीपत्राला सुरुवात करण्याआधी पाहूयात बातमीपत्रातील महत्त्वाच्या हेडलाईन्स. माझे कोकणचा 6वा वर्धापन दिन साजरा. वर्धापन दिनानिमित्त प्रधान कार्यालयात महापूजेचे आयोजन. दापोली पुणे शिवशाही बसला अपघात. अपघातात 7 प्रवासी जखमी तर दोघांची प्रकृती गंभीर. माणगाव हायस्कूल संस्थेची त्रैवार्षिक निवडणूक रंगली. श्री स्वामी समर्थ शैक्षणिक विकास पॅनलची बाजी. 9 पैकी 7 जागांवरती विजय मिळवत विरोधकांचा केला सुपडा साफ. आणि भगवान सांबरे यांच्या वाढदिवसाच्या निमित्त भगवान महादेव सांबरे मोफत रुग्णालयाचे उद्घाटन. उद्घाटन प्रसंगी उपमुख्यमंत्री eknath shinde व पालकमंत्री उदय सामंत यांची उपस्थिती. आता पाहूया सविस्तर वृत्त. हॅथवे साईस्टार केबल नेटवर्क व गेली 6 वर्ष सातत्याने कोकणातील कानाकोपऱ्यापर्यंत घडणाऱ्या घडामोडी संपूर्ण कोकणवासीय आणि कोकण प्रेमींपर्यंत पोहोचवणाऱ्या माझे कोकण या वृत्तवाहिनीच्या वर्धापन दिनानिमित्त तसेच सालाबादप्रमाणे हॅथवे साईस्टार केबल नेटवर्क व माझे कोकण यांच्या संयुक्त विद्यमाने तर हॅथवे साईस्टार kokan नेटवर्कचे सर्वेसर्वा प्रगतशील शेतकरी उद्योजक सदानंद रुफा आप्पा कदम यांच्या वाढदिवसानिमित्त श्री सत्यनारायण महापूजा आयोजित करण्यात आली होती. यावेळी माझे कोकणचे संपादक श्री सदानंद जंगम, माझे कोकण संपूर्ण स्टाफ, हॅथवेचा संपूर्ण स्टाफ तसेच खेडमधील केबल क्षेत्रातील अग्रगण्य नाव श्रीकृष्ण केबल नेटवर्कचे मालक दिगंबर दळवी तसेच मुर्डे गावचे सरपंच दशरथ खामकर यांनी उपस्थित राहून श्री सत्यनारायणाचे आशीर्वाद व तीर्थप्रसादाचा लाभ घेतला. सदरची पूजा माझे कोकणचे निवासी संपादक सागर कदम यांच्या हस्ते पार पडली. महाड दापोली रस्त्यावरती सकाळच्या सुमारास पुणे शिवशाही बस रेवतळे आंग्रेकोंड या ठिकाणी आली असता समोरून येणाऱ्या खासगी कारला वाचवण्याच्या प्रयत्नात बस चालकाने ब्रेक मारला असता गाडी रस्त्यावरील झाडाला जाऊन आदळली व पूर्ण बस रस्त्याच्या बाजूला असणाऱ्या गटारामध्ये जाऊन अडकली. या बसमधून 31 प्रवासी प्रवास करत होते. मात्र यातील 2 प्रवाशांना गंभीर स्वरूपाची दुखापत झाली असून एकूण 7 प्रवासी जखमी झाले आहेत. उर्वरित प्रवासी बस रस्त्याच्या बाजूला झाडावर आदळल्याने दैव बलवत्तर म्हणून वाचले असून 7 प्रवाशांवरती महाड ग्रामीण रुग्णालयात उपचार सुरू आहेत.
समोरनं कार आली, थोडा ब्रेक केला ना तर स्लिप झाली गाडी. पाऊस चालू होता.
मुंबई गोवा महामार्गावरती खेडमधील भरणे नाका ते वेरळ खोपीफाटा या दरम्यान खेड रेल्वे स्थानकाच्या समोर महामार्गाच्या अगदी मधोमध अनधिकृत टपरी टाकण्यात आली आहे. महामार्गाच्या रखडलेल्या कामाचा फायदा घेत महामार्गाच्या अगदी मधोमध ही टपरी टाकण्यात आली आहे. ही टपरी याआधी महामार्गाच्या बाजूला उभी करण्यात आली होती, परंतु महामार्ग ठेकेदार आणि महामार्ग विभागाच्या रटाळ कामाचा फायदा घेत टपरी मालकाने आता थेट ती टपरी महामार्गावरच चालू केली आहे. विशेष म्हणजे या टपरीचे आता मोठ्या दुकानामध्ये रूपांतर झाले आहे. अशा अनधिकृत टपरी चालकांना महामार्गावरच टपरी चालू करण्यासाठी मुभा कोण देतो, त्यांच्यावर कोणाचा वरदहस्त आहे, असा सवाल सध्या वाहन चालक व नागरिकांना पडला आहे. अशा अनधिकृत टपऱ्या चालवण्यासाठी हप्ते तर घेतले जात नाहीयेत ना, अशी कुजबूज सध्या नागरिकांमध्ये सुरू आहे. महामार्ग लगतचे इतर दुकाने अथवा टपरी रात्रीपर्यंत उशिरा चालू ठेवण्यास मज्जाव आहे, परंतु चक्क महामार्गावरती टाकलेल्या या अशा टपरी चालकांना मुभा कोण देतो हा एक संशोधनाचा विषय बनला आहे. अशा अनधिकृत टपरी चालकांवरती महामार्ग पोलीस, महामार्ग विभाग, बांधकाम विभाग काय कारवाई करतो हे पाहणे औत्सुक्याचे ठरणार आहे. sindhudurg जिल्ह्यातील नामांकित शिक्षण संस्था असलेल्या माणगाव पंचक्रोशी शिक्षण प्रसारक मंडळ माणगाव संचलित श्री वासुदेवानंद सरस्वती विद्यालय माणगाव या विद्यालयाच्या संस्थेची त्रैवार्षिक निवडणूक विद्यमान अध्यक्ष आणि माजी बांधकाम सभापती असलेल्या सगुण धुरी यांच्या श्री स्वामी समर्थ शैक्षणिक विकास पॅनलने विरोधी दोन्ही पॅनलना थेट लढतीत धूळ चारत 9 पैकी 7 जागांवरती विजय मिळवत निर्विवाद सत्ता हाती घेतली आहे. तर विद्यमान संचालक चंद्रशेखर जोशी यांच्या पॅनलने 2 जागांवरती विजय मिळवला आहे. विरोधी 9 उमेदवारांचा धक्कादायक पराभव झाला आहे. श्री वासुदेवानंद सरस्वती परिवर्तन पॅनलचा अक्षरशः धुवा उडाला आहे. या तिरंगी लढतीत बरोबर 2 अपक्षांनी शड्डू ठोकला होता. संस्थेच्या इतिहासात पहिल्यांदाच रंगतदार निवडणुकीत विद्यमान अध्यक्ष सगुण धुरी यांनी सर्वात जास्त मते घेत विरोधकांना आसमान दाखवले आहे. या विजयानंतर सत्ताधारी पॅनलच्या समर्थकांनी रात्री उशिरा एक जल्लोष करत आनंद व्यक्त केला आहे.
हा विजय या संस्थेच्या सगळ्या सदस्यांनी मिळवून दिलेला विजय आहे. हा विजय एकट्याचा कोणाचा नसून, माझ्या संचालक मंडळाचा नसून सर्वसामान्य या संस्थेचे जे हे आहेत, सभासद आहेत, त्यांचा विजय आहे असं आम्ही मानतो. थोडंसं कुठेतरी आमचं त्या प्रचाराच्या दरम्यान मिसगाईड झालं आणि त्याच्यामुळे आमच्या 2 सीट गेल्या, नाही तर आमच्या दोन्ही सीट यायला पाहिजे होत्या, त्या महत्त्वाच्या सीट होत्या त्या आणि येणाऱ्या सीट होत्या. आम्ही केवळ एकाच मताने सीट गेलेली आहे काय, आणि दुसरी सीट पण थोडंसं फरकाने गेली असली तरी पण ती येणारी सीट होती. थोडंसं कुठेतरी आमच्या प्रचार यंत्रणेमध्ये त्रुटी निर्माण झाल्या, त्याच्यातून ती सीट गेली आमच्या.
नाही नाही, हा कार्यकर्त्यांचा विजय आहे. माझा विजय वैयक्तिक नसून माझ्या कार्यकर्त्यांच्या, माझ्या संचालक मंडळाचा हा विजय आहे आणि त्यांचं सहकार्य पुढे घेऊनच मी या संस्थेचा कारभार चालवण्याचा प्रयत्न करेन. नाही नाही, आमच्या तिसऱ्या बॅनरमुळे आमचं नुकसान झालं. जे 29 लोक उभे राहिले आणि त्याच्यामुळे मताची विभागणी झाली. जे आमची काय मतं होती ते पर्याय त्यांच्याकडे गेली आणि त्याच्यामुळे आमच्यामुळे आम्हाला मतं कमी पडली. शाळेला कशा समस्या आहेत, मोठे प्रश्न आहेत आणि जो महत्त्वाचा जो विषय आहे आपला PTR संस्थेचा, तो मिळवण्याच्या दृष्टीने महत्त्वाचं काम आम्हाला करावं लागेल. त्याच्यासाठी प्रयत्न करावे लागतील आणि संस्थेच्या ज्या शालेय अडचणी आहेत, भौतिक सुविधा आहेत, शालेय सुविधा आहेत, त्या मिळवून देण्यासाठी आम्हाला खूप प्रयत्न करावे लागतील. ही शाळा प्रगतीपथावर नेण्याचं काम आम्ही करणार आहोत. ही जबाबदारी आमच्या डोक्यावर सदस्यांनी ठेवलेली आहे की आम्ही पूर्णपणे पार पाडू. त्यांचे सगळ्यांचे अगदी मनापासून हार्टली आभार व्यक्त करतो की ज्यांच्यामुळे आमच्यावर विश्वास टाकला आणि त्याच्यामुळे माझं पॅनल निवडून आलं आणि माझ्या पॅनलला इथं संधी मिळाली. त्याबद्दल सर्वसामान्य आमच्या ज्या कार्यकर्ते आहेत, आमचे जे संचालक आहेत, आमचे जे सदस्य आहेत, त्यांनी जो विश्वास आमच्यावर दाखवला आहे तो विश्वास आम्ही साध्य करण्याचा प्रयत्न करू. हे बघा, हे शाळा सर्वांचीच आहे, जसे सत्ताधाऱ्यांचे आहे तसे विरोधकांचे पण आहे. त्यांना पण आम्ही विश्वासात घेऊन ह्या शाळेचा कारभार देखील सुव्यवस्थित चालवण्याचा प्रयत्न करू.
निलेश सांबरे यांनी वडिलांच्या वाढदिवसाचे औचित्य साधून भगवान महादेव सांबरे मोफत रुग्णालय सुरू केले आहे. रुग्णालयाच्या उद्घाटन समारंभाप्रसंगी महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री eknath shinde, ratnagiri जिल्ह्याचे पालकमंत्री उदय सामंत तसेच अनेक मान्यवर व सांबरे परिवार उपस्थित होते. उपमुख्यमंत्री eknath shinde यांनी संपूर्ण रुग्णालयाची पाहणी करून निलेश सांबरे यांचे तोंड भरून कौतुक देखील केले.
निलेश सांबरे यांनी वडिलांच्या वाढदिवसाचं औचित्य साधून या ठिकाणी भगवान महादेव सांबरे मोफत रुग्णालय सुरू केलेलं आहे. खरं म्हणजे 100 बेडचं हे हॉस्पिटल मी स्वतः बघून आलो. ICU चांगलं आहे, ऑपरेशन थिएटर अद्ययावत आहेत, सगळे वॉर्ड देखील चांगले आहेत आणि इथे येणाऱ्या प्रत्येक रुग्णाला चांगल्या सुविधा या ठिकाणी मिळतील. खरं म्हणजे अनेक सुविधा आहेत. जनरल सर्जरी आहे, हृदयरोग विभाग आहे, कॅन्सर विभाग आहे, लॅब डायग्नोस्टिक सुविधा आहेत, बालरोग NICU आहे, युरोलॉजी आहे, स्त्रीरोग विभाग आहे, नेत्ररोग विभाग आहे, MD medicine विभाग आहे, ऑर्थोपॅडिक विभाग आहे आणि न्यूरो विभाग देखील आहे. मी त्यांचे डॉक्टर होते, त्या डॉक्टरांना मुद्दाम विचारत होतो काय काय इथे सगळं ट्रीटमेंट होतील, उपचार होतील.
तर जे सगळे आवश्यक उपचार आहेत ते उपचार या ठिकाणी होतील. एकही रुग्ण इथून उपचाराअभावी परत जाणार नाही, अशा प्रकारची व्यवस्था तुमच्या निलेश सांबरे यांनी केलेली आहे. त्याबद्दल तुमच्या सगळ्यांच्या वतीने मी त्यांचं मनापासून अभिनंदन करतो, मनापासून त्यांना शुभेच्छा देतो.
जागतिक आरोग्य संघटनेच्या मार्गदर्शक तत्वानुसार व भारत सरकारचा तंबाखू नियंत्रण कायदा 2003 नुसार जागतिक तंबाखूजन्य पदार्थ विरोधी दिन रत्नागिरी जिल्ह्याचे पालकमंत्री उदय सामंत यांच्या उपस्थितीत शेकडो रत्नागिरीकरांनी जिल्हा तंबाखूजन्य पदार्थ मुक्त करण्याची शपथ घेतली. जिल्हा आरोग्य प्रशासन व जिल्हा पोलीस प्रशासनाने अशा प्रकारचे उपक्रम राबवण्याचे आवाहन यावेळी करण्यात आले आहे.
तंबाखू, जर्दा, खर्रा आणि धूम्रपान यांच्या दुष्परिणामांची मला जाणीव आहे, म्हणून मी जन्मभर या व्यसनांपासून दूर राहण्याचा संकल्प करत आहे. माझे कार्यालय, माझे घर, माझा परिवार तंबाखूमुक्त राहावा. इतरांनी तंबाखूजन्य पदार्थाचा परित्याग करावा यासाठी मी प्रयत्न करेन. भारत सरकारचा तंबाखू नियंत्रण कायदा 2003ची प्रभावी अंमलबजावणी व्हावी यासाठी मी सतत प्रयत्नशील राहीन. माझ्या आधिपत्याखालील सर्व आरोग्य संस्था तंबाखूमुक्त करेन. मी माझे कार्यालय, माझे घर, माझे गाव आणि माझा महाराष्ट्र तंबाखूमुक्त करण्याचा प्रयत्न करेन. करा सुदृढ हृदयाचा स्वीकार, द्या तंबाखूला नकार. धन्यवाद.
kokan हा निसर्ग सौंदर्याने आणि विविधतेने नटलेला आहे. कोकणातील विकासाला राज्य शासनाने सर्वोच्च प्राधान्य दिले असल्याने मोठ्या प्रमाणावरती बदल दिसत आहेत. कोकणाला कॅलिफोर्नियापेक्षाही अधिक सरस करू होत असलेला विकास सर्वदूर पोहोचवण्यासाठी माध्यमांनी सहकार्य करावे असे आवाहन उद्योगमंत्री आणि मराठी भाषा मंत्री तथा पालकमंत्री डॉक्टर उदय सामंत यांनी केले आहे.
पत्रकार जे कोकणातले सगळे इथं आलेले आहेत त्यांना हा सगळा पर्यटनाचा झालेला विकास दाखवण्यामागचा उद्देश एवढ्यासाठीच आहे की तुमच्यामार्फत याची योग्य ती प्रसिद्धी व्हावी आणि देशातला परदेशातला पर्यटक रत्नागिरी बघायला यावा. कारण छत्रपती शिवाजी महाराजांच्या, छत्रपती संभाजी महाराजांच्या पदस्पर्शानं पावन झालेली रत्नागिरी भूमी आहे. लोकमान्य टिळकांची भूमी आहे, सावरकरांची भूमी आहे. आज आपण 3D multimedia show बघितले तर 6 भारतरत्नांची ही भूमी आहे आणि ही भूमी पर्यटनाच्या दृष्टीनं विकसित करत असताना इथलं इन्फ्रास्ट्रक्चर चांगलं असलं पाहिजे, इथल्या इमारती चांगल्या असल्या पाहिजेत. अजून एक मी तुम्हाला सांगायला विसरलो की देशातलं हे पहिलं शहर असं बनणार आहे एक वर्षानंतर की इथली प्रत्येक प्रशासकीय इमारत ही नवीन असणार आहे. जिल्हाधिकारी कार्यालय असेल, जिल्हा परिषद असेल, पोलीस अधीक्षकांचं कार्यालय असेल, सार्वजनिक बांधकाम विभागाची कार्यालय असतील, तालुका स्तरावरची सगळी तहसीलदारची ऑफिसेस असतील, प्रांतांची ऑफिसेस असतील, ही सगळी कार्यालयं नव्यानं आपण बांधतोय आणि एक वेगळा लुक ह्या सिटीला देण्याचा प्रयत्न करतोय. पण हे राजकारण नाही, पण ही संधी मला मिळाली ती माननीय eknath shinde साहेबांमुळे मिळाली. जे जे पत्र विकासाच्या निधीचं त्यांच्यासमोर नेलं त्या सगळ्या पत्रांना न्याय मिळाला आणि सुमारे या 2.5 वर्षामध्ये या रत्नागिरी जिल्ह्यात किमान 2000 कोटीची कामं सुरू आहेत.
काल दिनांक 31 मे रोजी खेड येथील शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या कार्यालयाला रत्नागिरी जिल्ह्याचे संपर्क प्रमुख सहदेव बेटकर यांनी भेट दिली. त्यांच्यासोबत दापोली तालुका प्रमुख ऋषी गुजर, दापोली नगराध्यक्षा ममता मोरे, खेड तालुका प्रमुख दत्ताराम भिलारे, मानसी विचारे, नरेंद्र करमरकर, मच्छिंद्र मांजरेकर, जितेंद्र लाड, विठ्ठल सकपाळ, युवासेना उपतालुका अधिकारी किरण मोरे उपस्थित होते. यावेळी सहदेव बेटकर यांनी खेड तालुक्यातील शिवसैनिकांचे आभार मानले.
महाराष्ट्र आज जिल्ह्याचे संपर्क प्रमुख सहदेवजी बेटकर साहेब यांनी खेड तालुका कार्यालयाला भेट दिल्याबद्दल आम्ही खेडवासी यांच्या वतीने त्यांचं मनापासून स्वागत करतो आणि त्यांना पुढील वाटचालीच्या शुभेच्छा देतो.
माननीय पक्षप्रमुख उद्धवजी बाळासाहेब ठाकरे या पक्षाचे रत्नागिरी जिल्ह्याचे संपर्क प्रमुख, आज खेडचे तालुका प्रमुख इथे दत्तात्रय बिलारे साहेब आहेत, दापोलीचे ऋषी आदचे गुजर साहेब, महिलांपैकी ममता मोरे मॅडम आहेत, विचारे मॅडम आहेत आणि सगळे कार्यकर्ते या ठिकाणी उपस्थित राहून या कार्यालयाला मी आज भेट दिलेली आहे. आणि भेट देण्याच्या पूर्वी आज खेडचे संपर्क प्रमुख सचिन पाटील साहेब यांच्या घरगुती भावाच्या शुभकार्याच्या सत्यनारायणाची महापूजा होती, त्यांनाही भेट दिली. या निमित्ताने आम्ही इथे ह्या कार्यालयाला आमची माझी भेट दिलेली आहे आणि पुढच्या वाटचालीला प्रत्येक तालुक्यावाईज भेट देणार आहेत. 1, 8, 9 तारखेपासून मंडणगड, दापोली, खेड, गुहागर अशा ठिकाणी सगळ्यांच्या गाठीभेटी कार्यालयांच्या म्हणजे कार्यकर्त्यांच्या सगळ्यांच्या गाठीभेटी घेणार आहे आणि पुढच्या वाटचालीला त्यांचा सगळ्यांचा बहुमत चांगला मला मिळालेला आहे, प्रतिसाद चांगली मिळालेली आहे. याबद्दल मी या सगळ्या कार्यकर्त्यांना आणि पुढची वाटचाली कुठेही काय गरिबाला कोणाला पाऊस पडलेला आहे, या पावसाच्या निमित्ताने कुणी काय अपेक्षा केलेली असेल, कुणी छत्रीची दिली असेल, आणखी रेनकोटचं असं असेल मुलांच्या बाबतीत, अशांना त्यांना माझ्याकडे मागणी केलेली आहे. जेवढं माझ्याकडनं पक्षाच्या माझ्याकडून होईल तेवढं त्यांना सहकार्य करीन अशी मी सगळ्या कार्यकर्त्यांना शुभेच्छा देतो आणि इथे थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
कोकणवासियांसाठी आणि विशेषतः महाडसारख्या ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांसाठी अभिमानाची आणि प्रेरणादायी बातमी आहे. महाडचे हिरवळ प्रतिष्ठानचे अध्यक्ष श्री किशोरभाई धारिया यांचे सुपुत्र स्वराज किशोर धारिया याने जगातील अग्रगण्य शिक्षण संस्था MIT Sloan School of Management येथून MBA पदवी मिळवली आहे. पाहुयात माझे कोकणचा हा स्पेशल रिपोर्ट.
महाडचे हिरवळ प्रतिष्ठानचे अध्यक्ष किशोरभाई धारिया यांचे सुपुत्र स्वराज किशोर धारिया यांनी जगातील अग्रगण्य शिक्षण संस्था MIT Sloan School of Management येथून MBA पदवी मिळवली आहे. स्वराज हा मागील 40 वर्षांतील कोकणातून MIT MBA मिळवणारा पहिला विद्यार्थी ठरला आहे. ही गोष्ट संपूर्ण कोकणासाठी सन्मानाची आहे. त्याचा हा शैक्षणिक आणि व्यावसायिक प्रवास अचंबित करणारा असून अनेक तरुणांसाठी दीपस्तंभ ठरणारा आहे. स्वराजने आपलं शिक्षण वेल्लोर येथील मेकॅनिकल इंजिनिअरिंग पदवीसह सुरू केले. त्यानंतर त्याने अमेरिकेतील पर्ड्यू युनिव्हर्सिटी येथून इंडस्ट्रियल इंजिनिअरिंग पदवी संपादन केली. शिक्षणासोबतच त्यांनी Finolex, Siemens US, Privy Germany तसेच ऑस्ट्रेलियातील घनकचरा व्यवस्थापन कंपनीत काम करत अनुभव घेतला. संदीप आसोलकर यांच्या मार्गदर्शनाखाली त्यांनी युरोपात 2 वर्षांपर्यंत पर्यावरणविषयक प्रकल्पांवर काम देखील केलं. यानंतर त्यांनी अमेरिकेतील नामांकित E&Y या कंपनीतील कार्य केल्यानंतर भारतात परत येत केंद्रीय पर्यावरण मंत्रालयात मंत्री प्रकाश जावडेकर यांच्या मार्गदर्शनाखाली कार्यभार सांभाळला. स्वराजची आणखीन एक उल्लेखनीय कामगिरी म्हणजे ग्लासगो येथील जागतिक हवामान परिषदेमध्ये भारताचे सर्वात तरुण प्रतिनिधी म्हणून सहभाग. त्यानंतर त्यांनी युनायटेड नेशन डेव्हलपमेंट प्रोग्राम यामध्ये देखील काम करत आंतरराष्ट्रीय अनुभव मिळवला. पुढे त्यांनी पीक व्हेंचर्स या स्टार्टअप इन्व्हेस्टमेंट फर्ममध्ये देखील कार्य करत पुढील दिशा स्पष्ट केली. स्वराजच्या यशामागे त्याची मेहनत, दृष्टिकोन आणि जागतिक पातळीवर कार्य करण्याची क्षमता यांचा मोठा वाटा आहे. त्यांच्या 10वीमध्ये मिळवलेल्या 94% गुणांपासून सुरू झालेला हा प्रवास आज जागतिक शिक्षण संस्थेतील यशापर्यंत पोहोचला आहे. महत्त्वाची गोष्ट म्हणजे आता स्वराज दर महिन्याला एक दिवस ग्रामीण आणि कोकणातील विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करण्यासाठी देणार असून त्यांच्या स्टार्टअपद्वारे नव्या संधी निर्माण करणार आहे. त्यामुळे अनेक हुशार विद्यार्थ्यांना आंतरराष्ट्रीय शिक्षणासाठी दिशा देखील मिळणार आहे. स्वराज किशोर धारिया यांच्या प्रेरणादायी यशाबद्दल त्यांचे मनपूर्वक अभिनंदन. त्याला पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा आणि कोकणातील नव्या पिढीसाठी तो एक उज्ज्वल दीपस्तंभ ठरो हीच प्रार्थना.
यासह आता बातमीपत्रामध्ये वेळ झाली इथेच थांबण्याची. कोकणात घडणाऱ्या घडामोडींची इत्यंभूत माहिती मिळवण्यासाठी आणि update जाणून घेण्यासाठी तुम्ही पाहत राहा फक्त माझे कोकण.